Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विट्यात अक्षय सर्जिकल्सचा शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि वैभवदादांच्या उपस्थित हा दिमाखदार सोहळा संपन्न झालाय. महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेचे अध्यक्ष विजय भाऊ पाटील यांच्यासह मेडिकल क्षेत्रातील दिग्गज यावेळी उपस्थित राहिलेत. तर अक्षय सर्जिकल्सच्या माध्यमातून विविध प्रकारचे साहित्य होलसेल दरात उपलब्ध करण्यात आलंय. त्यामुळे अत्यल्प दरात उपलब्ध असणाऱ्या सर्जिकल्सच्या साहित्यासाठी ग्राहकांनी अक्षय सर्जिकल्सला भेट द्यावी, असे आवाहन अक्षय सर्जिकल्सचे मालक अक्षय सूर्यवंशी यांनी केलंय.
सर्जिकल्सचे विविध साहित्य होलसेल आणि रिटेल दरात ग्राहकांसाठी उपलब्ध करून देणाऱ्या अक्षय सर्जिकल्स या फर्मचा शुभारंभ सोहळा शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला आहे. या कार्यक्रमास सांगली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषद मुंबईचे अध्यक्ष माननीय विजय भाऊ पाटील, जयदेव धोंडीराम सूर्यवंशी यांच्यासह मेडिकल क्षेत्रातील मान्यवर आणि विटेकर नागरिक उपस्थित होते. अक्षय सर्जिकल्सच्या माध्यमातून सर्जिकल्सचे विविध प्रकारचे साहित्य होलसेल दरात उपलब्ध करण्यात आले आहे. तरी अत्यल्प दरात उपलब्ध असणाऱ्या सर्जिकलच्या साहित्यासाठी ग्राहकांनी अक्षय सर्जिकलला भेट द्यावी असे आवाहन अक्षय सर्जिकलचे मालक अक्षय सूर्यवंशी यांनी केले आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.